अभिनेता shashank ketkar सध्या स्टार प्रवाहावरील muramba या मालिकेत अक्षय ही भूमिका साकारतोय. त्याच्या या भूमिकेला प्रेक्षकांचं प्रेम मिळतंय. आजवर शशांकच्या प्रत्येक भूमिकेची चर्चा झाली आहे. यासोबतच चर्चा असते ते त्याच्या वैयक्तिक आयुष्याची. शशांकने त्याचा लेक ऋग्वेदचा चेहरा अजून सोशल मीडियावर रिव्हील केला नाहीये. तर आता लेकाच्या चौथ्या वाढदिवसानिमित्त त्यांनी त्याचे काही फोटोज शेअर केले आहेत. पहिल्या फोटोमध्ये ऋग्वेद समुद्रकिनारी उभा आहे, तर दुसऱ्या फोटोमध्ये तो दरवाजावर अभ्यास शिकतोय. तिसऱ्या फोटोमध्ये तो आजोबांच्या मांडीवर बसून गोष्ट ऐकतोय, तर चौथ्या फोटोमध्ये ऋग्वेद एकटाच कॅरम खेळतोय. पाचव्या फोटोमध्ये वरून येणारी कोणतीतरी गोष्ट तो झेलण्याचा प्रयत्न करतोय. कॅप्शनमध्ये शशांक म्हणतो, तू माझ्या आयुष्यातल्या सूर्यप्रकाशातला सर्वात मोठा किरण आहेस. चौथ्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा ऋग्वेद. अनेक कलाकार आणि प्रेक्षकांनी कमेंट्स करत ऋग्वेदला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. तर प्रेक्षकांनी तुम्ही अजून त्याचा चेहरा रिव्हील का नाही केलाय असा प्रश्नही विचारलाय. शशांकने दोन हजार सतरामध्ये त्याची मैत्रीण प्रियांका ढवळेसोबत लग्न केलं. प्रियांका ही बाय प्रोफेशन लॉयर आहे. तर दोन हजार वीसमध्ये त्याचा लेक ऋग्वेदचा जन्म झाला. अजूनही शशांकने त्याचा चेहरा सोशल मीडियावर दाखवला नाहीये, पण तो त्याची धमाल प्रेक्षकांसोबत शेअर करत असतो. शशांकने आजवर होणार सून मी या घरची, हे मन बावरे, पाहिले न मी तुला यासारख्या मालिकांमध्ये काम केलंय. तर सध्या त्याची muramba ही मालिका स्टार प्रवाहावर सुरू आहे. तुम्हाला शशांकचा लेक ऋग्वेदची अशीच धमाल पाहायला आवडेल का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.